लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
याशिवाय मागच्या 2-3 वर्षापासून आपण एक सुंदर उपक्रम सुरू केला. जे होतकरू विद्यार्थी आहे त्यांना वरच्या इथं जायचं आहे पण त्यांची घरी परिस्थिती नाही, त्यांच्या घरी अभ्यास करायची परिस्थिती नाही, अशा 40 विद्यार्थ्यांना आपण आपल्या मंदिरामध्ये ठेवून घेतलं आहे.
हो. परिस्थिती.
त्यांचे राहण्याचे, जेवण्याचे आणि अभ्यासाची व्यवस्था आपण फ्रीमध्ये केली आहे.
हो.
अभ्यासाकरता टेबल, खुर्ची, त्यांना कॉम्प्युटर हे ते सगळं दिलं, तर जेवण फ्री आहे आणि त्यांचा अभ्यास हे आहे आणि राहण्याची व्यवस्थासुद्धा आपण त्यांची केलेली आहे.
हो. बरोबर.
असे 40 विद्यार्थी आपल्या इथं आपण केलं आहे. कुठल्या फक्त त्या विद्यार्थ्यांनी संध्याकाळच्या सामुदायिक प्रार्थनेला मात्र हजर राहिलं पाहिजे आणि जेव्हा जेव्हा कुठले आपल्या इथं कार्यक्रम असले तर त्याने स्वयंसेवक म्हणून सेवा द्यायची, जबरदस्ती नाही आहे त्याच्यावर.
बरोबर. हो. बरोबर.
तर आज आनंदानं म्हणजे अभिमान वाटतो सांगताना की आपल्या बाबाजीच्या आशीर्वादामुळं आज या 40 पोरापैकी 27 पोरं आज ऑफिसर झालेले आहेत आणि चालूच, कारण आपण 40ची कॅपॅसिटी ठेवली आहे.
हो. हो, बरोबर. हो.
हा एक उपक्रम आपण सुरू केला आहे. दुसरं, आपल्या संस्थेमध्ये आता हे जे झालं ते याच्यामध्ये हे करत असताना आपले जे संस्थेची देणगी आहे, म्हणजे आपल्याला जे लोक देणगी देतात त्यांना इन्कम टॅक्समधून सूट आहे, त्याला 80G म्हणतात.
हो. हो. हो.
आणि आपण जे याच्यात आपल्यालाही सूट आहे, म्हणजे आपला जो जमा खर्च होईल त्याच्यावर आपल्यालाही लागत नाही इन्कम टॅक्स. मग इन्कम टॅक्स लागत आहे, इन्कम टॅक्सच्या नियमाप्रमाणे आपल्याला त्यांनी त्यांचं म्हणणं असं पडलं की तुम्ही आरोग्य, नंतर तुमचं पर्यावरण यावर आणि शिक्षण यावर सुद्धा खर्च झाला पाहिजे. म्हणजे आपल्याला त्या योजना तर आहेच, परंतु शासनाच्या नियमात आपण बसतो.
हो, हो. बरोबर. हो, हो.
शिक्षणमध्ये मी तुम्हाला सांगितलं 2 शिक्षणाचे, आरोग्यामध्ये आपला दवाखाना ते सांगितलं.
हो, हो. बरोबर, बरोबर आहे.
मग आता हे पोल्युशन कंट्रोल, पर्यावरणाचं रक्षण कसं करायचं, मग आपण काय केलं की हां, दुसरं आपल्याकडे आहे गाईचं गोरक्षण.
हो. हो, हो, हो. गोरक्षण.
आज आपल्याला 450 गाईचं गोरक्षण आहे आणि म्हणूनच आपण हा जो आपण अन्नदाता आहे त्याला आपण सांगितलं की बाबा रे तू अन्नदाला 1000 रुपयाचा दिलास, पण त्यावेळेला 1100 रुपये तू गुरुदक्षिणा दे.
हो. हो. बरोबर.
त्या गुरुदक्षिणेमधून आपण डेव्हलपमेंट करतो. म्हणजे आता आपला जो जे 5 भक्त निवास आहे, एक मोठा आपण हॉल आहे, आपला मोठा हॉल आहे ज्याच्यामध्ये 1000 लोक बसू शकतात असा हॉल आहे.
हो, हो. हो.
तो हॉल आपण आपल्या जनतेला, आपल्या इथल्या भागातल्या लोकांना तो लग्नाकरता फक्त 15,000 रुपयात देतो.
हो.
ज्याच्यामध्ये भांडे, पाणी, बिछा सगळं आलं.
सगळं.
आज तुम्हाला माहिती आहे आजच्या काळात कुठेही जर मग गेलं तर लाखाच्या खाली लॉक कुठं मिळत नाही, पण आपण लोकांच्या सोयीकरता केला आहे.
हो, नाही. हो.
कारण तिकडे भगवंताने म्हटलं ना, आज चांगल्या कामाकरता पैसा खर्च झाला पाहिजे, म्हणजे ज्याची देणगी दिली त्याला सुद्धा त्याचा लाभ मिळाला पाहिजे, असं करतो.
हो, बरोबर.
तोच हॉल आपला छोटा कार्यक्रम म्हणजे कुंकू लावण्याचा प्रोग्राम म्हणतो का रिसेप्शन म्हणतो, याच्याकरता आपण 10,000 देतो. आणि तोच म्हणजे हॉल आपण तेरवी करता फक्त 5,000 रुपयामध्ये देतो. अशा प्रकारे आपण ती एक योजना केली या ठिकाणी. म्हणून ते आपण त्यासाठी लोकांना म्हटलं की मी गुरुदक्षिणा द्या, कंपल्सरी नाही, हे आपण रिक्वेस्ट करतो तुम्हाला, तुमच्या याच्यावर तुम्ही अन्नदानावर पद्धत आहेच गुरुदक्षिणा द्यायची.
हो, हो. बरोबर. हो, हो. बरोबर.
पहिले आपण कुठे कोणाला दिलं म्हणजे 1 रुपयाची त्याच्यावर नाणं ठेवत होतो, मग ते लोक 1100 देत.
हो, हो.
त्याच्यामधून आपण हे सगळं डेव्हलपमेंट केलं आहे आता. आणि आता नवीन आपलं नवीन, कारण आपला जो जेवणाचा हॉल होता तो फार जुना होता, त्या टीन वगैरे सगळे सडले होते, म्हणून आपण तो काढून टाकला आणि आता आपला छानपैकी हॉल बांधणं सुरू आहे.
हो. हो, बरोबर. हो. लहानू प्रसादालय.
तो हॉल, हा तो नवीन जो आपण प्रसादालय ज्याला म्हणतो आपण ते, तो जवळजवळ 3.5 कोटीचा आहे.
हो, हो. बरोबर.
त्यात 3 मजले आहे.
हो.
पहिलं खालचा मजला तो रोजच्या जेवणाकरता, म्हणजे जवळजवळ आपण जर थोडा विचार केला तर शेगाव शिर्डीसारखा तो हॉल होईल अशी आमची अपेक्षा.
हं. हॉल. हो, हो.
कारण शेगाव शिर्डीच्या आपण तुलना केली त्यांना करू शकत नाही, कारण ते फार मोठे हे आहे ते, म्हणजे ते संतहीच मोठेच होते, हो, तर त्याच्या फार पूर्वीच आहे ते.
हो. हो. नाही, नाही. मोठे संस्थान आहे. आणि फार पूर्वीचे आहे. बरोबर.
आणि आपले महाराज त्याच याच्यातले आहे, पण आपल्या महाराजांचे जे गुरु आहे आडकोजी महाराज, हां, तर आडकोजी महाराज, शिर्डीचे साईबाबा आणि गजानन महाराज आणि नागपूरचे ताजुद्दीन महाराज हे गुरुबंधू आहेत.
हो, त्याच. हो. आडकोजी महाराज. हो, हो. गजानन महाराज. ताजुद्दीन. हो, गुरुबंधू.
आणि या सर्वांच्या गुरु आहेत आपल्या आर्वीच्या मायबाई, म्हणजे आपण जुळलं आहे त्यांच्याशी.
माय जुळलेला.
एवढंच आहे की आपण त्याच्या, म्हणून ती एक सुद्धा आपली संकल्पना आहे की आपण त्यांच्याबरोबर कुठेतरी काम करू शकलो पाहिजे.
बरोबर.
तर ते एक काम आपलं सुरू आहे, ते याच्यातूनच आहे ते.
आणि गोरक्षण आणि गोबर गॅस संयंत्र.
हा, आणि तिसरं मग आपल्याकडे, मग तिसरं मागितलं, मग आपल्याकडे गायी आल्या, कारण आपल्या महाराजांनी त्यांच्या बालपणी गायी चारल्या.
बरोबर. हो.
भगवान श्रीकृष्णाने यमुनेच्या तीरावर गायी चारल्या आणि आपल्या महाराजांनी वर्धा नदीच्या तीरावर गायी चारल्या.
हं. बरोबर, बरोबर.
आणि गायी का, गायी म्हणजे काय, गाईच का या लोकांनी चारल्या, हे फक्त तुम्हाला कीर्तनकार खूप सुंदर सांगू शकते.
हो.
कीर्तनामध्ये येते ते भगवान श्रीकृष्णाने गायी चारल्या, मग तिथं काला केला.
हो. हं.
तर गायी चारलं म्हणजे तुमचे मन सगळं याला कंट्रोल करणे, गायीला कंट्रोल करणं, कुठे जाऊ द्यायचं नाही कुठे शेतात वगैरे.
हो.
याचा अर्थ असा की तुम्ही आपल्या याला सगळ्या आपल्या वेगवेगळ्या इंद्रियाला कंट्रोल करणे म्हणजे गायी चारले, असा आपले हे आध्यात्मिक अर्थ कीर्तनकार फार सुंदर होते, मी नाही सांगू शकत ते सांगू शकतात.
इंद्रियाला कंट्रोल. आध्यात्मिक अर्थ आहे. बरोबर. बरोबर.
म्हणून मग आपल्या इथं गायी आल्या, कारण अनायासे महाराज गायी चारतच होते, मग गायी वाढत गेल्या.
हो, हो.
म्हणजे आता आपल्या जो गाईची संख्या जवळजवळ 450 झालेली आहे.
हो.
म्हणजे गाई गेलं तर मग आता गाईच्या खर्चाकरता काय, गाईचा खर्च कुठून काढायचा, म्हणून आपण या आपल्या अन्नदात्याला म्हटलं बाबा रे याच्यावर 1001 रुपये गोसेवा दे.
हो. गोसेवा.
म्हणजे अशी आपली जी सध्या जी वर्गणी आहे म्हणजे देणगी आहे ते 3103 रुपये आहे.
हं. हो.
1000 रुपये गोस याचा अन्नदानाचे, 1100 रुपये आणि त्याच्यामध्ये आपण गाईचा चारा पाणी करतो त्या योजनेमध्ये.
हो. गुरुदक्षिणा. बरोबर.
अशा प्रकारे ती योजना आहे.
हो.
आणि ह्या सगळ्या गायी आपण या ठिकाणी रोखलो. आता आपण एक महाराष्ट्र हो म्हणूनच ते मग याच्यातून काही आपल्याला म्हणजे आपल्याला पर्यावरणाचं रक्षण करायचं होतं, मग काही करता येईल का?
गोबर गॅस संयंत्रण. हो. हो, हो, हो. हो.
मग आपण काय केलं, गाईच्या शेणापासून बायोगॅस तयार केला, ज्याला गोबर गॅस म्हणतो आपण तो.
हं, हं. बरोबर.
आणि आपला गोबर गॅस प्लांट आहे 110 घनमीटरचा, म्हणजे आज विदर्भात तरी एवढा गोबर गॅस प्लांट नाही आहे.
अच्छा. बरोबर.
या गोबर गॅस प्लांटमधून निघणारा जे गॅस आहे त्या गॅसवर रोज आपला 250 ते 300 लोकांचा स्वयंपाक होतो.
बरोबर.
<clears throat> त्याच्यामुळं काय झालं की आपलं वर्षाला 4 ते 5 टन इंधन वाचलं.
हो. बरोबर.
म्हणजेच काय झालं का 4 ते 5 टनाचे झाडं तोडणं बंद झाले, म्हणजे पर्यावरणाचं रक्षण झालं.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर आपण तेवढंच नाही केलं तर त्या गॅसपासून आपण विद्युत निर्मिती केली आहे.
हो. हो, हो.
म्हणजे आपल्या त्या गॅसवर चालणारं आपण इंजिन आणलं आणि त्याच्यावर जनरेटर चालतंय आणि आपले 5 हॉर्स पॉवरची मोटर 2.5 ते 3 तास रोज चालते, ज्याच्यावरून आपण आपल्या मंदिरात लागणारं पाणी पूर्ण भरून घेतो.
हो.
म्हणजे इलेक्ट्रिसिटीसुद्धा 4 ते 5 लाखाची झाली.
बरोबर.
अशा रीतीनं अपरंपरागत हे आपण चला म्हणजे जो शासनाचा हे आहे तर ते सुद्धा आपण या ठिकाणी पालन केलं.
हो. बरोबर.
आणि हे सर्व गॅस त्याच्यातून गॅस दिल्यानंतर जे उरते ती स्लरी ते आपल्याला उत्कृष्ट सेंद्रिय खत तयार होते.
हं.
म्हणजे आपण उत्कृष्ट सेंद्रिय खत तयार केलं, गांडूळ खत तयार केलं आणि आपल्या जो देवस्थानची जे 40 एकर शेती आहे त्याच्यामध्ये आपण रासायनिक खतं वापरणं बंद केले.
हं. हो.
म्हणजे आपला रासायनिक खताचा खर्च वाचला.
वाचलं.
एवढंच नाही तर आपण गाईच्या गोमूत्रापासून, गाईचं गोमूत्र, कडुलिंबाचा पाला, लसूण याच्यापासून आपण कीटकनाशक तयार केलं.
अच्छा.
म्हणजे आपण आपल्या जमिनीतल्या कीटकाचा मालाचा असला तर आपण बाजारातून कीटकनाशक आणत नाही, तेच वापरतो. म्हणून आपल्या जमिनीत आपल्या शेतात तयार होणारा माल हा विषमुक्त, म्हणजे लोक त्याला आपल्या याला हे आहे की विषमुक्त, आणि त्याला दुसरं एक पुन्हा लागतंय, तो विषमुक्तच आहे पण लहानुजी महाराजचा प्रसाद आहे.
विश्व. हो.
मागच्या वर्षी आपण ज्वारी घेतली होती, आपला 2 एकरामध्ये 22 क्विंटल ज्वारी झाली आणि आपली ती ज्वारी 75 रुपये किलो खपले, कारण त्याला एक विषमुक्त म्हणून तर शिक्का लागलाच, पण लहानुजी महाराजचा प्रसाद म्हणून ते गावोगावी गेले ना.
हं. हं. किलो कप. हो. हो. प्रसाद.
आणि मध्ये मग आता काय करतो आपण की तुरीची डाळ सुद्धा करतो आणि लोकांना माहिती आहे आता नागपूर, कारण आपण काही ठिकाणी स्टॉल लावले आपले, तर ते तिथून निरोप येतात की तुमच्या जो असाल तर आम्ही घेऊन जातो, म्हणजे आपलं मार्केट आहे त्याच्याकरता.
हो. बरोबर. हो. बरोबर.
हे केलं आपण. त्यानंतर गाईच्या गोमूत्रापासून आपण गोमूत्र अर्क तयार केला.
अर्क तयार.
आपल्याला एक आयुर्वेदिक डॉक्टर मिळाले अकोल्याचे, तर त्याच्यापासून त्यांचं असं म्हणणं पडलं की गोमूत्र अर्क जर घेतला तर तो 100 बिमारीवर काम करतो.
हो. हो.
आयुर्वेदिक डॉक्टर आहे ते. म्हणजे एक नवीन पुन्हा संशोधन झालं आहे त्या गाईच्या गोमूत्रामध्ये कॅन्सर दुरुस्त करण्याचे गुणधर्म आहे, तर ते आता आपलं चालू आहे, त्याची परवानगी मिळाली तर तोही जाईल.
हो.
पण आपला लहानू गोमूत्र अर्क मात्र मार्केटमध्ये आलेला आहे, हे एक आपण तयार केलं आहे.
हो. आहे, आहे. बरोबर.
त्याचीसुद्धा आपण मशीन घेतली आणि तो गोमूत्र अर्क सुरू होता.
हो.
फक्त तो गोमूत्र तयार अर्क असताना ते जे गोमूत्र आहे ते आपल्याला गाईचं पकडावं लागतं, ते जमीन पडल्यावर चालत नाही.
नाही.
एक सुंदर पद्धत आहे, ते आम्हाला एका डॉक्टरने समजावून सांगितले, गाईचं गोमूत्र कसं पकडायचं आणि कोण्या गाईचं पाहिजे, देशी गाईचंच पाहिजे.
हं. देशी गाईचं.
देशी गाय म्हणजे ज्या गाईला खोंड आहे, सूर्यनाडी म्हणतात त्याला गाईला, म्हणून ते आता कालच मी ऐकलं एका ठिकाणी, ते तो खोंड म्हणजे शंकराची पिंड त्याच्यामध्ये, तर ते ते जातं.
हो. हां, पिंड.
म्हणून आपण काय करायचं, सकाळी सकाळी पहाटे 5:30 वाजता 5 वाजता आपले दोन पोरं जे ट्रेन झाले आहे ते आपल्या प्लॅस्टिकच्या बकेट घेऊन जातात आणि जसं तुम्ही गाईला उठवलं का तिचं पहिलं काम म्हणजे ते गोमूत्र टाकते आणि हा आपला मागे तयारच असतं त्याच्यामध्ये, त्या गोमूत्र पकडते आणि ते गोमूत्र जेव्हा त्या मशीनमधून आपण त्याचा अर्क तयार करतो, त्याच्यासोबत आपण तुळशीचे पानं आणि बेलाचे पानं टाकतो, अशा रीतीने गोमूत्र अर्क तयार करतो.
हं. हो. हो. हं.
याच्याशिवाय आपण हे जे आपली जी उदबत्ती जी आहे, धूप नाही उदबत्ती जी आहे, त्या उदबत्ती जी तयार होते ती आपल्या याच्यावर होते, वेळवाच्या काडीवर.
हो, धूपकांडी. हो. हो, हो, हो.
आपण ज्या उदबत्त्या आणतो त्याच्यावर जो मसाला त्याच्यावर, आणि वेळवाची काडी ही विषारी आहे, तर तिच्यापासून निघणारा जो धूर आहे की आपण तर त्याचा वास घेतो, पण प्रत्यक्ष तो धूर मनुष्याला घातक आहे, हे सिद्ध झालेलं आहे.
हो, वेळवाच्या काडीवर असते त्या. विषारी आहे. हो. हो, हो. घातक. प्रसिद्ध झालं.
मग आपण काय करायचं, मग आपला जो हे आहे ना पंचगव्य, मग आपण गौरी तयार केली, त्याच्यामध्ये सर्व त्यात राळ टाकली, आपला ऊस टाकला, अशा प्रकारे आपण धूप बत्ती तयार केली.
हो. बरोबर. हं. हं. हो, हो.
आणि काही ठिकाणी आपण मागल्यानं आपण धूप गौऱ्यासुद्धा केल्या, धूप गौऱ्यासुद्धा आपण केल्या.
हो, धूप गोऱ्या आहे.
आपल्या गौऱ्या जवळजवळ बेंगलोरपर्यंत जाऊन राहिल्या आपल्या मागण्या तिथून.
असं.
आता कालच मला सावनेरहून फोन आला, त्यांनी मला इतकं इतकं मटेरियल पाहिजे, त्याचं दुकानच लावलं तिथे सावनेरला, आयुर्वेदिक हे म्हणून.
हो. हो.
तर अशा ते आपल्याला मागणी आलेली आहे.
असं. अच्छा.
आणि एक विशेष म्हणजे त्याच्या मागचं शास्त्रोक्त कारण एकदा सांगायचं म्हणजे आपल्या इथे आपण होम करतो, तर होमाचा उद्देश काय, आपल्या इथे आपण होम गृह केला, तिथे होम करतो, तर होमामध्ये आपण जे समिधा वापरतो त्याचे सर्वात महत्त्वाचे समिधा म्हणजे आंब्याचं लाकूड,
हो. हो. हं.
आणि त्याच्यासोबत आपण ह्या गौऱ्या टाकतो, कारण याच्यामध्ये पंचव्य आहे, तर तो जो धूर निघतो तो धूर आपल्या त्या इथून ते 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये मनुष्याकरता घातक असलेल्या जीवाणूला मारून टाकतो.
मारून टाक.
म्हणजे शास्त्रीय कारण आहे त्याला आणि त्याला धार्मिकही कारण आहे.
वातावरणाची शुद्धी होते. हो.
तो एक आपल्या इथं प्रयोग, असे आपण वेगवेगळे प्रयोग राबवतो आणि पुढे जसजसे आता आपलं हे होत जाईल तसे तसे आपण या ठिकाणी राबवत जाऊ.
बरोबर. हो. हो.
आणि याच्याकरता आम्हाला भक्तांचं सहकार्य पाहिजे, देणगीदाराचं सहकार्य पाहिजे आणि जे काही आम्ही करतो ते आपण दिलेल्या देणगीतूनच करतो.
हो. बरोबर. हो. हो. देणगी मदत. बरं.
आणि मी जे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की भगवंताने तुम्ही देणगी अशाच ठिकाणी द्या का ते सदुपयोगी लागली पाहिजे, ते करण्याची जबाबदारी आमची आहे, ती आम्ही पार करण्याचा आमच्या परीने प्रयत्न करतो.
हो. हो, हो. बरोबर.